सीतेवाडी ते जोशीवाडी या रस्त्यासाठी खडीकरणाचं काम चालू असताना ठेकेदाराने यामध्ये माती मिश्रित मुरमाचा वापर केलाय. आदिवासी भागांमध्ये रस्त्यांची झाली आहे दुरावस्था. या भागामध्ये पावसाचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे रस्ते वाहून जातात. या मागचं कारण म्हणजे ठेकेदारांनी केलेले निकृष्ट दर्जाची कामे. अनेक वेळा ठेकेदारांना सांगून देखील मात्र आपल्या मनमानी कारभारामुळे त्यांच्यावरती प्रशासनाचा वचक नाही म्हणून त्यांना अशी कामे करता येतात. 70 वर्षातून रस्ता होत असताना मात्र ठेकेदार कामे निकृष्ट दर्जाची करत आहेत. प्रशासनानं यावरती लक्ष देऊन चांगल्या प्रकारचे रस्ते कसे होतील याकडे लक्ष द्यावं अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, Aaj 24 तास, सीतेवाडी.
या ठिकाणी कामगार आहेत, काय सांगाल याच्यामध्ये माती मिश्रित मुरुम आहे का नाही? हा बोला ना. हा बोला ना, आहे का नाही माती मिश्रित मुरुम आहे का नाही? आहे का नाही याच्यामध्ये माती आहे का सांगा मला तुम्ही फक्त. तुम्ही इथं वापर करताय, तुम्ही टाकताय, आहे का? तुम्ही बोला ना. पाऊस खूप झाल्यानंतर <clears throat> या ठिकाणी रस्ते खचण्याची वारंवार दुर्घटना होत असते. आदिवासी भागामध्ये खूप <clears throat> मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण जास्त असल्या कारणानं त्या ठिकाणी रस्त्यांचा जो दर्जा आहे तो कुठेतरी कमी पातळीचा होत आहे. या ठिकाणी सर्रास माती मिश्रित मुरमाचा वापर या ठिकाणी ठेकेदारांनी केलेला आहे. याकडे या ठिकाणी स्थानिक नागरिक आहेत किंवा विद्यमान ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच असतील, यांचं कुठलंही या ठिकाणी लक्ष नाही आहे. सर्रास ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे या ठिकाणी आपण पाहू शकतो हा ठिकाणी हा जो मुरुम आहे हा माती मिश्रित मुरुमाचा वापर या ठिकाणी केलेला आहे. यामुळे रस्त्याची जी दुरवस्था होणार आहे ही भविष्यामध्ये नक्कीच या ठिकाणी रस्ता खचण्याचं प्रमाण म्हणा किंवा रस्त्याची डागडुजी किंवा रस्ते खड्डे पडणार, पावसाळ्यामध्ये रस्ता धुवून जाणार, हे प्रकार या ठिकाणी घडणार आहे. तर याला सर्वस्वी जबाबदार हा ठेकेदार या ठिकाणी असणार असा आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.